मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची जिल्ह्यातील मारतळा येथील गुरुवारी जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे. सभेची तयारी पूर्ण झाल्याची माहिती सकल मराठा समाजाच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेमध्ये आज देण्यात आली. सभेसाठी 100 एकर मैदान सज्ज आहे. सुमारे 10 लाख समाज बांधव उपस्थित राहणार असल्याचे सांगण्यात आले आहे. सभेच्या पार्श्वभूमीवर चोख पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला आहे.
महापरिनिर्वाण दिन असल्यामुळे त्याला सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी मारतळा नगरीमध्ये महाराष्ट्रामध्ये, सबल महाराष्ट्रामध्ये जे मराठा आरक्षणाविषयी जे आंदोलन चालू आहे, मनोजदादा जरांगे पाटील यांनी उभ्या महाराष्ट्रभर मराठा समाजाला न्याय मिळावा, मराठा समाजाचा ओबीसीमधून प्रवर्ग.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.